नमस्कार, मी स्वाती मुकुंद ढिले, मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेचे स्मरण केले जाते. शांत हसरी मुद्रा, श्वेतवस्त्र, एका हातात कमंडलू तर दुसऱ्या हातात जपमाळ अशी ही प्रसन्न मूर्ती म्हणजेच ब्रह्मचारिणी माता. पार्वती म्हणजे प्रेम, ध्यास, निग्रह आणि हे सर्वात जास्त दिसून येतं ते ब्रह्मचारिणी मातेच्या स्वरूपामध्ये. नारद मुनींच्या सांगण्यावरून 12 वर्ष बिल्वपत्रे आणि कंदमुळे खाऊन पार्वती माता घोर तपस्या करत होती आणि शिव ध्यानस्थ बसले होते. मात्र इकडे तारकासुराचा धुमाकूळ वाढत होता आणि तारकासुराचा वध हा शिवपुत्राच्या हातूनच होणार हे निश्चित होते. पण शिव उग्र तपस्येमध्ये असताना त्यांना जागृत कसे करायचे हा एक बिकट प्रश्न होता. तेव्हा देवांनी हे काम कामदेवाकडे सोपवले. तेव्हा कामदेवाने पार्वतीच्या हृदयाचा ओढ घेणाऱ्या बाणाने शिवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला, पण झाले मात्र भलतेच. शिव संतापले आणि त्यांनी कामदेवाला जाळून टाकले. त्यामुळे सृष्टीचा समतोल बिघडला आणि कंदमुळे बिल्वपत्र खाणाऱ्या या पार्वतीनं तेही खाणं सोडलं आणि तीच ही अपर्णा. ब्रह्मचारिणी मातेला तिच्या या घोर तपस्येपासून परावृत्त करण्यासाठी शिवानं सुद्धा खूप प्रयत्न केले, पण ती तिच्या मतावरती ठाम होती. तिच्या या घोर तपस्येवर प्रसन्न होऊन शेवटी शिवाने तिचा स्वीकार केला. आपल्या शरीरातील स्वाधिष्ठान चक्रावर या ब्रह्मचारिणी मातेची सत्ता असते. हे तत्व जलतत्वाशी निगडित असते. जेव्हा शरीरामध्ये जलतत्व सुरळीत असते तेव्हा मन शांत असते. त्यामुळे भावना प्रभावित होतात आणि भावनिक आव्हाने पेलणे सहज शक्य होते. आणि हे जर सर्वांना जमलं तर त्याची अनुभूती घेणं आणि आनंद घेणं हे सर्वांनाच सहज जमणार आहे. हे सर्व स्वाधिष्ठान चक्रावर अवलंबून असते, ज्याच्यावर ब्रह्मचारिणी मातेची सत्ता असते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि या घोर तपस्येचे आचरण करणाऱ्या या ब्रह्मचारिणी मातेला मी नमस्कार करते.